चिकनकारी भारतात लोकप्रिय का झाली? त्याचप्रमाणे त्याचा इतिहास सुद्धा छान आहे. मुघलांपासून चिकनकारी वापरण्यात येत होती. सम्राट जहांगीर यांची पत्नी नूरजहाँ यांनी येताना भारतामध्ये चिकनकारी कपडा आणला आणि तिथून नवीन प्रवास चालू झाला. तुम्हाला माहिती आहे का, लखनवी चिकनकारी असं भारतामध्ये भरपूरशा डिस्ट्रिक्टमध्ये म्हणतात की याला लखनवी चिकनकारी, पण त्याचप्रमाणे याला लखनवी नाव का पडलं? त्याचं कारण असं आहे की चिकनकारी हा एक एम्ब्रॉयडरीचा प्रकार आहे आणि तो लखनौमध्ये मॅन्युफॅक्चरिंग होतो, त्याच्यामुळे त्याला लखनवी चिकनकारी असं म्हणतात. सर्वप्रथम पूर्ण कपडा कट करून त्याच्यावरती ब्लॉक केला जातो. चिकनकारीचे काम करण्यासाठी खूप वेळ आणि मेहनत घ्यावी लागते आणि मग त्याच्यानंतरून त्याच्यावर एम्ब्रॉयडरी केली जाते. पण एम्ब्रॉयडरी करताना सुद्धा वेगवेगळे फॅब्रिक वापरले जातात. म्हणजे साधारणतः कॉटन जर कपडा असेल तर त्याच्यावरती वेगळ्या पद्धतीची चिकनकारी होते आणि viscose, georgette, chiffon, net, organza हे जर फॅब्रिक असेल, ज्याचा खालचा बेस नाजूक असेल तर त्याच्यावरती वेगळ्या पद्धतीची चिकनकारी केली जाते. असे चिकनकारीचे प्रकार आहेत. ज्या पद्धतीने चिकनकारी जेवढी सुबक, जेवढी अट्रॅक्टिव्ह आणि जेवढी नाजूक असते त्याच पद्धतीने त्याची प्राइसिंग सुद्धा वर खाली आपण म्हणता येईल की बा कपडा कॉटनचा जर कपडा असेल तर त्याची प्राइसिंग वेगळी असणार, जॉर्जेट शिफॉनवरती जर चिकनकारी केली त्याची प्राइसिंग सुद्धा वेगळी असणार. मार्केटमध्ये समजा कॉटनवरती जर चिकनकारी कॉटनवरती जर चिकनकारी करतात तर त्याची साधारणतः पाचशे ते सातशे रुपयाच्या आसपास चिकनकारीचे कुर्तीज तुम्हाला भेटणार. पण जॉर्जेट, विस्कोस, शिफॉन, ऑर्गेन्झा याच्यावर जर कधी चिकनकारी करतात तर त्याची प्राइसिंग वन थाउजंड पासून तर फाय थाउजंड पर्यंत सुद्धा आहे. पद्धतीने प्राइसिंग आहे त्याच पद्धतीने काळजी सुद्धा चिकनकारीची घ्यायला पाहिजे. म्हणजे कॉटन जर बेस असेल ज्याच्यावरती चिकनकारी केली असेल तर तो दुसऱ्या कपड्यांबरोबर भिजत नका ठेवू, कारण की त्याचा कलर याच्यावरती लागायची पॉसिबिलिटी राहू शकते. त्याचप्रमाणे जर विस्कोस, जॉर्जेट आणि शिफॉन जर कपडा असेल ज्याचा बेस नाजूक आहे तर त्याचे थ्रेड निघायची खूप संभावना असू शकते, त्याच्यामुळे त्यातला ब्रश नाही मारला गेला पाहिजे. चिकनकारी ज्या पद्धतीने बनवतात त्याच पद्धतीने त्याच्यात खूप सारे प्रकार पण आहे. साधारणतः बत्तीस पद्धतीने चिकनकारी बनवल्या जाते. त्याच्यामध्ये एक बाकिया म्हणून जे आहे शॅडो पद्धतीने एक चिकनकारी तयार केली जाते. त्याच पद्धतीने फंदा एम्ब्रॉयडरी म्हणजे चिकनकारी ती फ्लावरच्या आजूबाजूला केली गेली जाते.
घासपट्टी हा पण एक चिकनकारीचा प्रकार आहे जो व्ही शेप मध्ये चिकनकारी केले गेले जाते. जाली चिकनकारी, ज्याचा जाळीच्या बाजूला पूर्ण चिकनकारीचा बॉर्डर करून ती चिकनकारी केली जाते म्हणून जाली चिकनकारी असं पण म्हणतात. होल चिकनकारी, एक कपड्यावरती होल केलं जातं आणि त्याच्या आजूबाजूला चिकनकारीचं काम केलं जातं, त्याच्यामुळे त्याला होल चिकनकारी असं म्हणतात. त्याचप्रमाणे मुरी चिकनकारी, जी भाताच्या दाण्यासारखी चिकनकारी केली जाते त्याच्यामुळे त्याला मुरी चिकनकारी असं पण म्हणतात. ढेपची चिकनकारीचा नाव यासाठी पडलं की लॉंग रन म्हणजे ज्याचे टाके खूप मोठे मोठे टाकून ती चिकनकारी केली जाते म्हणून त्याला ढेपची चिकनकारी असं म्हणतात. कील कंगन हा पण एक चिकनकारीचा प्रकार आहे जो पानाच्या आकारामध्ये चिकनकारी केली गेली जाते. याच पद्धतीने जर तुम्हाला कपड्याची माहिती आणि त्याच्या वेगवेगळे प्रकार जर जाणून घ्यायचे असेल तर कपडा आणि बरंच काही या प्रवासामध्ये आमच्याबरोबर सामील व्हा.